आजची वात्रटिका आहे नाविलाज. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 22 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वर वेगळा स्टँड आहे, वर वेगळा स्टँड आहे, खाली वेगळाच स्टँड आहे. वर वेगळाच स्टँड आहे, खाली वेगळा स्टँड आहे. कुणा कुणाचा स्थानिक नेत्यांना उघड उघड फ्री हँड आहे. कुणा कुणाचा स्थानिक नेत्यांना उघड उघड फ्री हँड आहे, उघड उघड फ्री हँड आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे दिसून येतं. वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. वर वेगळा स्टँड आहे, खाली वेगळाच स्टँड आहे. भूमिका अर्थात ती कधीच नसते, पण तिकीट वाटपामध्ये आणि लढालढीमध्ये असते. वैचारिकतेचा याच्याशी काहीही संबंध नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वर वेगळा स्टँड आहे, खाली वेगळा स्टँड आहे. कुणा कुणाचा स्थानिक नेत्यांना उघड उघड फ्री हँड आहे. कुणा कुणाचा स्थानिक नेत्यांना उघड उघड फ्री हँड आहे.